नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपल्या मागे केळी आहे मित्रांनो. आपण खाण्यासाठी लावले केळी. हे एक निसोल आहे मित्रांनो, हे बघू शकता. चांगलं आलं मित्रांनो. हे असे झाड आपण कडानच लावले मित्रांनो फक्त. हे बघू शकता, निसोलं नाही, खाली गवत झालं तर एकदम धुऱ्याच्या कडाकडून लावल्याहून. आता हे चालेल मित्रांनो. हे दुसरं वाला आहे, ह्याला खत वगैरे काही टाकलं नाही आपण. हे बघू शकता रिखी लावले झाड पण नेऊन आणि केळं लागल्यात मित्रांनो. हे आपण बांधाच्या कडानं लावले. याला दहा डझन केळं आहेत मित्रांनो, दहा. आणि एक आहे मित्रांनो तिकडं निसर्ग मित्रांनो. हे एक कंबळ आहे मित्रांनो, वाढत वाढत जाते.